गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध दशक सहावा देवशोधन नाम समास सहावा सृष्टी कथन नाम. श्रीराम समर्थ. सृष्टीपूर्वी ब्रह्म असे, तेथे सृष्टी मुळीच नसे. आता सृष्टी दिसत असे, ते सत्य की मिथ्या? तुम्ही सर्वज्ञ गोसावी, माझी आशंका फेडावी. ऐसा श्रोता विनवी वक्तयासी. आता ऐका प्रत्युत्तर, कथेसी व्हावे तत्पर. वक्ता सर्वज्ञ उदार बोलता झाला. जीवभूत सनातन ऐसे गीतेचे वचन, येणे वाक्ये सत्यपण सृष्टीस आले. यदृष्टं तन्नष्टं येणे वाक्ये सृष्टी मिथ्यापणे, सत्य मिथ्या ऐसे कोणे निवडावे. सत्य म्हणो तरी नासे, मिथ्या म्हणो तरी दिसे. आता जैसे आहे तैसे बोलजेल. सृष्टीमध्ये बहुजन अज्ञानी आणि सज्ञानी, म्हणून या समाधान होत नाही. ऐका अज्ञानाचे मत, सृष्टी आहे ते शाश्वत. देवधर्म तीर्थव्रत सत्यची आहे. बोले सर्वज्ञाचा राजा, मूर्खस्य प्रतिमा पूजा. ब्रह्मप्रलयाच्या पैजा घालू पाहे. तव बोले तो अज्ञान, तरी का करसी संध्या स्नान. गुरुभजन तीर्थाटन कायसा फिरावे. चंद्रचूडाचे वचन सद्गुरूचे उपासन, गुरुगीता निरूपण बोलिले हरे. गुरुसी कैसे भजावे, आदी तयासी ओळखावे, त्याचे समाधान घ्यावे विवेके सोये. श्लोक. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुत नमामि. गुरुगीतेचे वचन ऐसे सद्गुरूचे ध्यान, तेथे सृष्टी मिथ्याभान उरेल कैसे. ऐसा सज्ञान बोलिला, सद्गुरु तो ओळखिला, सृष्टी मिथ्या ऐसा केला निश्चितार्थ. श्रोता ऐसे न मनी कदा, अधिक उठिला विवादा.
मने कैसारी गोविंदा अज्ञान म्हणतोसी. जीवभूत सनातन ऐसे गीतेचे वचन, तयासी तू अज्ञान म्हणतोशी कैसा. ऐसा श्रोता आक्षेप करी, विषाद मानिला अंतरी. याचे प्रत्युत्तर चतुरी सावध परिसावे. गीतेस बोलिला गोविंद, त्याचा न कळे तुझ भेद, म्हणून या व्यर्थ खेद वाहतोसी. माझी विभूती पिंपळ, म्हणून बोलिला गोपाळ, वृक्ष तोडिता तत्काळ तुटत आहे. शस्त्राचेनी तुटेना, अग्निचेनी जळेना, उदकामध्ये कालवेना स्वरूप माझे. पिंपळ तुटे शस्त्राने, पिंपळ जळे पावकाने, पिंपळ कालवे उदकाने, नाशिवंत तुटे जळे बुडे बुडे. आता ऐक्य कैसे घडे, म्हणून जे उघडे सद्गुरु मुखे. इंद्रियाना मनच्चामी कृष्ण म्हणे तो मी, तरी का आवरावी उर्मी चंचळ मनाची. ऐसे कृष्ण का बोलिला, साधन मार्ग दाखविला, खडे मांडून शिकवला ओ नामा जेवी. ऐसा आहे वाक्यभेद, सर्व जाणे तो गोविंद. देहबुद्धीचा विवाद कामा नये. वेदशास्त्र स्मृती स्मृती तेने वाक वाक्यभेद पडती, ते सर्वही निवडती सद्गुरु वचने. वेदाशास्त्राचे भांडण, शस्त्रे तोडी ऐसा कोण, हे निवळेना साधुविन कदा कल्पांती. पूर्वपक्ष आणि सिद्धांत, शास्त्री बोलिला संकेत, याचा होतो निश्चितार्थ साधुमुखे. एरवी वादाची उत्तरे, एकाहून एक थोरे, बोलो जाता अपारे वेदशास्त्री. म्हणून वाद विवाद सांडून कीजे संवाद, तेने होय ब्रह्मानंद स्वानुभवे. एके कल्पनेचे पोटी होती जाती अनंत सृष्टी, तया सृष्टीची गोष्टी साच केवी. कल्पनेचा केला देव, तेथे दृष्ट दृढ झाला भाव, देवालागी येता खेव, भक्त दुःखे दुखविला. पाषाणाचा देव केला, एके दिवशी भंगून गेला, तेने भक्त दुखावला, रडे पडे आक्रंदी. देव हरपला घरी, एक देव नेला चोरी, एक देव दुराचारी फोडिला बळे, एक देव जापानीला, एक देव उदकी टाकीला, एक देव नेऊन घातला पायातळी. काय सांगो तीर्थ महिमा, मोडून टाकला दुरात्मा, थोर असतो होते कामा, काय झाले कळेना.
देव घात घडिला सोनारी, देव ओतला ओतारी, एक देव घडिला पाथरी पाषाणाचा. नर्मदा गंडका तीरी देव पडले लक्षवरी, त्याची संख्या कोण करी असंख्यात गोटे. चक्रतीर्थी चक्रांकित देव असती असंख्यात, नाही म्हणी निश्चितार्थ एक देव. बाण तांदळे ताम्र नाणे, स्फटिक देव्हारा पूजने, ऐसे देव कोण जाणे खरे की खोटे. देव रेशीमाचा केला तोही तुटून या गेला, आता नवा नेम धरिला मृत्तिकेचा. आमचा देव बहुसत्य आम्हा आकांती पावत, पूर्ण करी मनोरथ सर्व काळ. आता याचे सत्व गेले, प्राप्त होते ते झाले, प्राप्त न वचे पालिटिले ईश्वराचेनी. धाता धातू पाषाण मृतिका चित्रलेप काष्ट देखा, तेथे देव कैसा मूर्खा भ्रांती पडिली. हे आपुली कल्पना प्राप्त ऐसी फळे जाना, परी त्या देवाची खुणा वेगळ्याची. म्हणून हेच माया भ्रमणे सृष्टी मिथ्या कोटी गुणे. वेदशास्त्रे पुराणे ऐसीच बोलिली. साधुसंत मानुभाव त्यांचा ऐसाच अनुभव. पंचमहाभूतातीत देव सृष्टी मिथ्या. सृष्टीपूर्वी सृष्टी चालता, सृष्टी अवघी संहारता, शाश्वत देव तत्वता आदी अंती. ऐसा सर्वाचा निश्चयो, यदर्थी नाही संशयो. व्यतिरेक आणि अन्वयो कल्पनारूप. एके कल्पनेचे पोटी बोलिजेती अष्टसृष्टी, तया सृष्टीची गोष्टी सावध ऐका. एके कल्पनेची सृष्टी, दुजी शाब्दिक सृष्टी, तिजी प्रत्यक्ष सृष्टी जाणती सर्व. चौथी चित्रलेप सृष्टी, पाचवी स्वप्न सृष्टी, सहावी गंधर्व सृष्टी, जुरसृष्टी सातवी, आठवी दृष्टी बंधन. ऐशा अष्टसृष्टी जाण, यामध्ये श्रेष्ठ कोण सत्य मानावी. म्हणून सृष्टी नाशिवंत जाणती संत महंत. सगुणी भजावे निश्चित निश्चया लागिनी. सगुणाचेनि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे. सारासारविचारें संतसंगे. आता असो हे बहुत संतसंगे कळे नेमस्त. एरवी चित्त दुश्चित्त संशये पडे. तव शिष्य आक्षेपिले सृष्ट्या मिथ्या ऐसे कळले. परी हे अवघेच नाथिले परी दिसते का दृश्य प्रत्यक्ष दिसते. म्हणून सत्यची वाटते. यासी काय करावे ते सांग स्वामी. याचे प्रत्युत्तर भले पुढली समासी बोलिले. श्रोता श्रवण केले पाहिजे पुढी. एवं सृष्टी मिथ्या जाण जाणून रक्षावे सगुण. ऐसी अनुभवाची खूण अनुभवी जाणती. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे सृष्टी कथन नाम समास सहावा. जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरु.